आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नवीन आयकर प्रणालीत मिळतात 7 प्रकारचे डिडक्शन, जाणून घ्या काय काय अतिरिक्त कर सवलत. 4 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नवीन कर प्रणालीबद्दल अनेकदा असे म्हटले जाते की ज्यात अतिरिक्त कर सूट मिळत नाही, परंतु तसे नाही. मित्रांनो, 12 लाखाच्या वार्षिक उत्पन्नावर कर सवलती व्यतिरिक्त आपण इतर कपातीचा लाभ देखील घेता येईल. केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात करदात्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. इन्कम टॅक्समध्ये 12 लाखापर्यंत सवलत मिळणार आहे. आयकरचा हा स्लॅब न्यू टॅक्स रिजिमसाठी आहे. तसेच जुन्या कर प्रणालीमध्ये कोणताही बदल केला नाही. केंद्र सरकारने नवीन प्रणालीची सुरुवात 2020मध्ये केली होती. यामध्ये जुन्या कर प्रणालीत असलेल्या अनेक सूट रद्द करण्यात आल्या आहेत. 2023मध्ये नवीन प्रणाली डिफॉल्ट करण्यात आली. नव्या करून प्रणालीबद्दल असे म्हटले जाते की यामध्ये कोणती अतिरिक्त सूट किंवा कर सवलत मिळणार नाही, परंतु 12 लाख वार्षिक उत्पन्न व्यतिरिक्त अनेक गोष्टीवर कर सवलतीचा लाभ मिळणार आहे. तर पाहूया नवीन कर प्रणालीत कोणकोणत्या डिडक्शनचा समावेश असणार आहे. स्टँडर्ड डिडक्शन सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारक यांना नवीन कर प्रणाली अंतर्गत 75,000 रुपयापर्यंत स्टँडर्ड डिडक्शन मिळते. ग्रॅज्युटी व रजा, सेवानिवृत्तीनंतर ग्रॅज्युटी मिळाल्यास आणि उर्वरित रजा नोकरी दरम्यान भरली गेली तर ती करसूट अंतर्गत येते. यावर कोणत्याही प्रकारचा कर नाही. नवीन कर प्रणाली किंवा जुनी कर प्रणालीत सर्वांसाठी ही सवलत असणार आहे. NPS अंतर्गत सूट, राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPSमध्ये नियोक्त्याने दिलेल्या 14% योगदानावर कोणत्याही प्रकारचा कर लागत नाही. आपण आयकर कलम 80 CCD अंतर्गत सवलतीचा दावा करू शकता. PFमध्ये योगदानावरही कर सवलत मिळणार आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत कर सूट, अग्निपथ योजनेअंतर्गत जर कॉर्पस निधीमध्ये योगदान देत असाल तर ते कलम 80 CCH अंतर्गत कर सवलत मिळणार आहे. फॅमिली पेन्शन, जर आपल्याला कोणत्याही प्रकारचे फॅमिली पेन्शन मिळत असेल तर नवीन कर प्रणाली अंतर्गत 25,000 रुपयापर्यंतची वजावट अजूनही उपलब्ध आहे. कंपनीकडून मिळणाऱ्या भत्त्यावर सूट, कलम 10(15 अंतर्गत रजा प्रवास LTA, कलम 10(13A अंतर्गत भरभाडे भत्ता, HRA कलम 10(14 आणि 10(17 अंतर्गत इतर विशेष भत्ता, कलम 16(2 अंतर्गत मनोरंजन भत्ता यावर सवलत देण्यात आली आहे.
गिफ्टवर सूट. वर्षभरात एखाद्या व्यक्तीकडून 50,000 रुपयापर्यंतची भेट मिळाली तर कोणताही कर भरावा लागत नाही. आपण नवीन कर व्यवस्था निवडली नसली तरी ही सूट मिळणार आहे.